नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये हरीश येणार असतो म्हणून मारुती घर आवरायला घेतो आणि म्हणतो, गणी चल घर आवरू लाग. गणी म्हणतो, काय रे बा, तुला काळ वेळ काहीच नसतो, रात्रीचं कोणी घर आवरतं का? तो म्हणतो, अरे सकाळी कधी वेळ मिळणार, हरीश सरांना जेवायला बोलवलं. हे ऐकल्यानंतर पारूच्या हातातला ग्लास पडतो. मारुती म्हणतो, पारू लग्न होणार तरी वेंदळेपणा काही जात नाही. गणी म्हणतो, बा कशाला आले ते हरीश सर, ते आल्यापासून तायडी कायम विचारते. आता गणी बरंच काय बोलतो. मारुती म्हणतो, ते आपले जावई आहेत, असं नाही बोलायचं. तेवढ्यात अनुष्का म्हणते, मारुती मामा तुम्ही अगदी बरोबर बोलताय. गणी म्हणतो, तुम्ही इथं काय आल्यात? मारुती म्हणतो, गणी असं बोलतात का? अनुष्का म्हणते, पारू जरा बाहेर येतेस का, मला बोलायचं आहे तुझ्याशी. पारू म्हणते, कशाला, मला वेळ नाही आहे. मारुती म्हणतो, पारू त्यांनी बोलवलं ना मग जायचं, जा. अनुष्का दार लावून घेते आणि पारूला ओढतच घेऊन जाते आणि म्हणते, पारू तुझं लग्न ठरलं काय गं बाई, आता दोन दोन नवरे. पारू म्हणते, अनुष्का मॅडम हे काय बोलताय? ती म्हणते, का चुकीचं बोलते? ए तुला ते एकदाच सांगते, लग्न करायचं आणि इथून निघायचं, सारखं आदित्यच्या मागे मागे नाही करायचं. पारू म्हणते, अनुष्का मॅडम मी नाही जाणार, तुम्ही लवकर जाणार आणि जा बॅग भरायला घ्या, तुमची वेळ जवळ आली आता. अनुष्का म्हणते, मॅम कशी बोलती बघितलं ना. आता पारू जाम घाबरते आणि मागे बघते आणि अनुष्का मोठ्याने हसायला लागते आणि म्हणते, घाबरलीस ना, असंच घाबरायचं. आता बरंच काही सुनावते आणि निघून जाते. आदित्य डोळ्यांशी बोलत असतो आणि म्हणतो, कुठे आहेस तू, मला तुला इन्व्हाइट करायचं आहे, पारूचं लग्न आहे, पण पारूच्या लग्नामुळे मला आनंद का होत नाही आहे? नाही पण तिचं लग्न आम्ही अगदी मस्त आणि मोठं करणार. तेवढ्यात पारू म्हणते, आदित्य सर कॉफी. आणि हे काय तुम्ही अजून डोळ्यांशी बोलताच आहे? अहो तुमचा आता साखरपुडा झाला, अनुष्का मॅडमला कळालं तर त्यांना अजिबात आवडणार नाही. आदित्य म्हणतो, पारू मला माझी जबाबदारी कळते, बरं ते जाऊ दे, तू इथे बस. तो पकडतो आणि स्वतःच्या खुर्चीवर बसतो आणि म्हणतो, पारू तू बोल ना या डोळ्याशी. पारू म्हणते, काय? तो म्हणतो, हाय कर. आता पारू वाकडं तोंड करते आणि हात जोडते. तो म्हणतो, पारू लग्न व्हायच्या आधी हिला एकदा भेटायचं आहे गं, पण ही भेटतच नाही आहे, कुणाचे डोळे तेच कळेना. हे बोलत असताना तो पारूच्या खूप जवळ असतो. तेवढे धाडकन अनुष्का आत येते आणि म्हणते, आदित्य आज टेंडर आहे ना, चल उशीर होतोय. पारू म्हणते, आदित्य सर कॉफी. तो म्हणतो, नको नको, आता ऑफिसमध्ये घेईल. तो निघून जातो. अनुष्का म्हणते, काय गं दोघं काय करत होता ह्या खोलीमध्ये? पारू म्हणते, अनुष्का मॅडम. ती म्हणते, राग आला काय तो आदित्य डोळ्यांशी फ्लड करतो, तुझ्याशी करतो, हे सगळे किर्लोस्कर असेच आहेत का? तो प्रीतम त्या दिशाशी किती फ्लर्ट केलं, लग्नाची वेळ आली आणि बदलून पडला. नाही म्हणजे बाहेर तो कसा आहे हे मला चांगलंच माहिती आहे, पण त्याचा मोठा भाऊ त्याच्यासारखाच आहे का गं? पारू म्हणते, अनुष्का मॅडम हे काय बोलता, ती ती राग आला नवऱ्याबद्दल बोलले तर. पारू तावातावाने सुनावते. अनुष्का म्हणते, मॅम बघा ना कशी बोलते मला. पारू पुन्हा घाबरून मागे बघते आणि अनुष्का मोठ्याने हसायला लागते. आईला म्हणते, मोहन हे मॅगझिन बघ, ते फ्रंट कवरवर आणि आपण बॅक कवरवर. हे बघ. मोहन घ्यायला लागतो पण दामिनी ओढून घेते आणि म्हणते, अय्या सेमच आहे. आईला म्हणते, बघितलं, इतकं सेम वाटतं की कळत पण नाही. म्हणून म्हणतो, वहिनी ह्या कंपनीबद्दलच बोललो होतो. तेवढ्यात प्रीतम येतो आणि म्हणतो, दादा हे बघ प्रोडक्ट. आदित्य बघतो म्हणतो, सेम टू सेम. क्रीम हाताला लावत म्हणतो, अगदी आपल्यासारखं आहे, काहीतरी किंचित बदलले. आईला म्हणते, यांना फक्त सापडू दे मग दाखवते. आदित्य म्हणतो, आई आज आपण टेंडरवर लक्ष देऊया. तेवढ्यात हरीश येतो आणि म्हणतो, गुड मॉर्निंग मॅम. आईला म्हणते, गुड मॉर्निंग, बरं आहेस ना? तो म्हणतो, हो. प्रीतम सर तुम्हाला बोलवलं का? प्रीतम म्हणतो, हो हो हो, चल माझ्याबरोबर. बाहेर नेतो आणि तो, हरीश बरं झालं तू आला, सगळेच खुश झाले. बरं मला एक सांग, ते जे डोळे ते कोणत्या मुलीचे आहे? काय ना तू एकटाच सांगू शकतो. हरीश म्हणतो, का सर? तो म्हणतो, अरे दादा त्या डोळ्याच्या प्रेमात पडला आणि रोज त्या डोळ्याशी बोलतो. हरीश म्हणतो, सर ती आज जी मुलगी बसली ती कोण आहे? आणि आदित्य सरांचं तिच्याशी लग्न ठरलं ना? प्रीतम म्हणतो, हो. हरीश म्हणतो, आदित्य सर स्वतःच्या मर्जीने लग्न करतायत का? प्रीतम म्हणतो, तुला माहिती आहे ना आई जे बोलते त्याला तो हो हो करत असतो. आईची चॉईस त्याची चॉईस, पण डोळ्याला मुलगी मिळाली ना काहीतरी होऊ शकतं. कुणाचे डोळे? हरीश विचारात पडतो आणि म्हणतो, मी शोधतो आ, सॉरी मला लक्षात नाही आता. प्रीतम त्याला मिठी मारतो. अनुष्का किचनमध्ये जाते आणि म्हणते, काय गं पारू खुश आहेस ना? बाकीच्या काम करणाऱ्या बायकाला म्हणते, आपल्या पारूचं लग्न ठरलं, तिला अभिनंदन करा आणि हो जरा बाहेर वेट करा. सावित्री जायला लागते. ती म्हणते, सावित्री आत्या तुम्ही थांबा ना, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि म्हणते, पारू तुझ्या दिव्याची किर्लोस्कर कंपनी तिच्या तोडीस तोड एक कंपनी मार्केटमध्ये आली. आता एक किर्लोस्कर भिकेला लागणार आणि तुझा तो नवरा तुझ्या मागे मागे फिरत असतो पारू पारू करत, आदित्य किर्लोस्कर. आता त्याची चांगलीच जिरणार. सॉरी पारू, मी विसरलेच, तुला दोन नवरे. पारू म्हणते, अनुष्का मॅडम नीट बोला, आदित्य सरांविषयी बोललेलं मी खपून घेणार नाही. अनुष्का म्हणते, बघितलंच आदित्य, पारू तुला नवरा मानते. पारू घाबरून बघायला लागते. अनुष्का मोठ्याने हसायला लागते. हे सावित्रीला खूप विचित्र वाटतं. अनुष्का म्हणते, सावित्री आत्या तुमच्या लाडक्या पारूचं लग्न आहे, चला चला तयारीला लागा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.